नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कापसाच्या बाजारभावासंदर्भातली बातमी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, कापसाचे बाजारभाव सेलूच्या बाजार समितीमध्ये वधारले. तर पाहू शकता या ठिकाणी परिपूर्ण रिपोर्ट. तर मागील दोन दिवसापासून सेलूच्या बाजारात कापसाच्या भावात वाढ होत आहे. तर सोमवारी यंदाच्या हंगामातील सर्वाधिक कमाल भाव शेतकऱ्यांना मिळाल्याची माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. तर पाहू शकता, सोमवारी बाजार समितीच्या कापूस यार्डात शहरातील खाजगी व्यापारी रामेश्वर राठी व गोपाळ काबरा, आशिष बिनायके, निर्मल आदी व्यापाऱ्यांनी लिलाव पद्धतीने खरेदी केलेल्या कापसाला सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कमाल भाव मिळाला व पाच हजार नऊशे चाळीस किमान भाव आणि सहा हजार तीस रुपये प्रति क्विंटल सरासरी भाव होता. तर मित्रांनो, मंगळवारी कमाल दरात थोड्या प्रमाणात घसरण आली. कापसाचे कमाल भाव सहा हजार एकशे पंचवीस तसेच किमान भाव पाच हजार नऊशे पन्नास तर सरासरी भाव पाच हजार साठ रुपये प्रति क्विंटल मिळाला असल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आले आहे. तर कापसाची आवक चांगली होत असून शेतकऱ्यांना आपल्या कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी आपला कापूस बाजार समितीच्या कापूस यार्डात विक्रीसाठी आणला असा आणावा असे आवाहन सभापती रवींद्र डासाळकर यांनी केले. तर मित्रांनो, ही होती कापसासंदर्भातली महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.